मित्रांनो हे बघा घरे या खायला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो आज आलो आहे घराशी, म्हणजे वरती नाचणी केले, नाचणी आले थोडी वरती बघा, बघू शकता मित्रांनो. ही मध्ये मध्ये दिसते ते ना नाचणी आहे बघा, पूर्ण एक एक दाड गेली आहे पूर्ण. आणि तिकडे बाबा नांगरत आहेत, म्हणजे फोड करायला आलो आहे आम्ही. तर मित्रांनो हे हा एक चोंडा झाला आहे फोडून, एक हा आपलं घर आहे इथे. तर हा चोंडा झाला आहे फोडून. बाबा त्या साईडचा तो तो बारका आहे तो करतायत. त्यानंतर वरती एक आहे तो एक करायचा आहे. त्यानंतरला तिकडचे दोन आहेत ते करायचे आहेत. तर मित्रांनो एवढे आहेत. तर मित्रांनो हा एक झाला सकाळी. तर मित्रांनो सकाळी सात वाजता आलो होतो. तर मित्रांनो आता वाजलेत नऊ. तर मित्रांनो हा एक करून झाला आहे, तो तो एक आहे. वर अजून टोटल तीन बाकी आहेत. तर मित्रांनो सकाळी सात वाजता येऊन आलो झालं आहे, हा एक झाला. आणि आता पुन्हा आपण काय बैल जोडलेत, म्हणजे आपण नांगर ही करतो, म्हणजे आपलं म मशीन वगैरे काही नाही, आपले बैलच आहेत. दोन बैल आहेत. तो हा व्हाईटवाला आहे तो बाबू, आणि तिकडचा आहे तो कालू काल्या, आणि हे बाबा आहेत माझे आजोबा. तर नांगर धरतात ते. तर आपल्याला काही जमत नाही अजून नांगर धरायला. नाही गेल्या टायमात धरलं होतं, ह्या टायमाला नाही. म्हणजे अजून आता तर बैल हे झालेत ना, म्हणून नंतर खाली अजून भात पण केला आहे आपण, पण म्हैसुंड्या साईडला आहे, म्हैसुंडे बाग ते कलंबट त्या साईड तिकडे तिकडे आहे. तर बाबा नांगर धरते बघा. तर मित्रांनो ट्रॅक्टर बिक्टरने नांगरण्यापेक्षा आपलं हे हे बरं. पण कसं माहिती आहे, ज्यांचे काय काहींकडे बैल असतात, काय काहींकडे बैल नसतात, त्यामुळे बहुतेकशे लोक तर ट्रॅक्टर, आता आता तर बहुतेकशे ठिकाणी ट्रॅक्टरच बघायला भेटतात. नांगर तर कमीच, खूप खूपच कमी ठिकाणी मिळ पाहायला मिळतात. आम्ही तर नांगरच धरतो, म्हणजे आमच्याकडे ट्रॅक्टर नाही आहे, ट्रॅक्टर घेतलंच नाही, बोललो बैल आहेत तर नांगरच धरूया. तर मित्रांनो नांगर धरला आहे. अजून उद्या परवा खाली जायचं, म्हणजे भात भात करायला. वरती आपण नाचणी केलं, तर मस्त नाचणी वरती आले. तर मित्रांनो आता पप्पा आले आहेत. ते बघा, ते बघा पप्पा माझे आणि हे आजोबा. आम्ही तिघंच आलो. पप्पा नव्हते आले, पप्पा आता आले आणि लगेच आले, त्यांनी नांगर घेतला.
मित्रांनो वातावरण बघा कसं पूर्ण ढग बघा कसे मस्त झाले एकदम. पाऊस तर नाही ना, थोडेसे काले पडले, जास्त नाही आला तर सांगू शकत नाही, पाऊस येऊ शकतो. हे बघा पूर्ण ढग आणि हे आपले घर बघा, ढग कसे मस्त झालेत. आणि आजोबा इथे, आजोबांनी तर नांगर सोडलं आहे, तर पप्पा नांगर धरलेले. ते बघा कसे. मित्रांनो या नाश्ता करायला बघा, मुगाची भाजी आणि चपाती.
कोण?
हे बाबा माझे आजोबा या नाश्ता करायला रानात एकदम नाश्ता करायला. या मित्रांनो नाश्ता करूया. सांगितली भाजी मुगाची आहे म्हणून. हे बघा ही आई आली नाश्ता घेऊन. मस्त एक नंबर. रानात जेवायला मस्त वाटतं, मजा येते. त्यामुळे मित्रांनो पटापट नाश्ता करतो, नंतर भेटू. बैल तिकडे उभे आहेत. आपण झाला नांगरून, आपण झाला एक राहिला तिकडं. चला मित्रांनो नाश्ता करून झाला, न्याहारी करून झाली न्याहारी. आता खाऊया गरं जरा. आणि घरातनं गरं आणलेले आहेत, काळ्या पिशवीत आहेत. थांबा ओपन करून दाखवतो नंतर. मित्रांनो हे बघा गरे, या खायला मस्त सड्यावरचे, सड्यावर आले, मस्त मस्त वाटत खायला.
आटूल सहज काढून आणलेस, आटला सहज काढून आणलेस.
बाहेर टाकला.
ही टाकला होता ना बाहेर, टाकला.
कापीवर मस्त असेल काप्याच्या त्यांचे
हम्म कापाय करा बारका, मस्त आहे, गोड आहे.
घराला पाहिलं.
हा, खरं गोड आहे.
त्याला सांगितलं का? एक
बाबांना पाहिजे पिकाव. मग गरा गरा तर नंतर आंबा खाऊया. काम करतोय, साईड साईडची राहिलेली काढा उकरते.
कुठल्या गावात
मित्रांनो खाऊया घरे पूर्ण.
खाली गेला ते खाऊन गेला. आयला ह्याला काय झाला उन्हात?
मित्रांनो या आंबा खायला, गोड आहे. तर मित्रांनो नांगरून वगैरे झालं आहे. अरे बघ आता चाललो आहे घरी ह्यांना घेऊन. तर बाबांनी ते झालं पांढऱ्याला पाड्याला पांढऱ्याला म्हणजे बाबूला, आणि आम्ही याला झाले कालूला. तर तो बाबू आणि हा कालू असे नाव आहे दोघांची. आता चाललो आहे घरी यांना घेऊन. तर चला नंतर मग भेटू. तुमचे हे व्हिडिओ इथेच थांबवतो नाही, कारण की आता झालं सर्व काम बिम झालं. त्यांना वाड्यात बिड्यात बांधणार, नंतर लोक पाणी पित आहे. पी पी लोक पाणी पित आहे, खूप दमलेत म्हणून पाणी पित आहेत.
तो बघा तो गेला, तरी हा अजून पाणी पितोय. चला तर मित्रांनो, भेटू कुठल्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटू नंतर कुठल्या तरी नवीन अशा व्हिडिओमध्ये. बाय.